नमस्कार मित्रांनो, आज आपण एसटी बस प्रवासाबद्दल बोलणार आहोत. विशेषतः कोणत्या प्रकारच्या बसने प्रवास करायचा म्हणजे प्रवास चांगला होईल. एसटी महामंडळात अनेक प्रकारच्या बसेस आहेत. प्रत्येकाची स्वतःची वैशिष्ट्ये आणि फायदे आहेत. तुम्ही निवडलेल्या बसचा प्रकार तुमच्या बजेट, प्रवासाचा अंतर आणि गरजेनुसार बदलू शकतो. सामान्य एसटी बस हे सर्वात स्वस्त पर्याय आहे आणि लहान प्रवासांसाठी योग्य आहे. या बसमध्ये बसचे खुले आरक्षण असते आणि या बसमध्ये कोणत्याही स्टॉपवरून प्रवासी प्रवेश करू शकतात. शिवनेरी एसटी बस हे सामान्य बसपेक्षा थोड्या महाग आहेत आणि त्यात बसचे आरक्षण असते. या बसमध्ये थोड्या चांगल्या सुविधा असतात, जसे की जास्त बस सीट आणि पंखे. एसी एसटी बस हे सर्वात महाग पर्याय आहे आणि लांब प्रवासांसाठी योग्य आहे. या बसमध्ये पूर्ण एसी असतो, आरामदायी बस सीट आणि इतर सुविधा असतात, जसे की टीव्ही आणि वायफाय. व्होल्वो एसटी बस हे एसी बसपेक्षा थोड्या महाग आहेत आणि त्यात आणखी चांगल्या सुविधा असतात, जसे की स्लायडिंग बस सीट, मनोरंजन प्रणाली आणि जलतृप्तता सुविधा. A C sleeper S T bus हे लांब रात्रीच्या प्रवासांसाठी योग्य आहेत. या बसमध्ये sliding bus seat, sleeper bus seat आणि इतर सुविधा असतात, जसे की टॉयलेट आणि पंखे. तुम्ही कोणत्या प्रकारची बस निवडायची हे निश्चित करताना तुम्हाला या गोष्टींची तपासणी करावी लागेल. तुमचे बजेट, किती पैसे खर्च करायचे आहेत याचा विचार करा. प्रवासांचे अंतर, तुम्ही किती अंतर प्रवास करणार आहात याचा विचार करा. तुमची गरज, तुम्हाला बसच्या कोणत्या सुविधा हव्या आहेत याचा विचार करा. प्रवासाचा वेळ, तुम्ही दिवसा प्रवास करणार आहात की रात्री ते ठरवा. तुम्ही एस टी महामंडळाच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन किंवा बस स्टॉपवरून माहिती घेऊन बसचे वेळापत्रक आणि तिकीट दर तपासू शकता. तुम्ही एस टी महामंडळाच्या M S R T C ऍप्लिकेशनचा वापर करून बस तिकीट बुक करू शकता. आशा आहे की हे व्हिडिओ तुम्हाला एस टी बसचा प्रवास करण्यासाठी मदत करेल. धन्यवाद.